विचारायची. इंग्रजीतून मुलाखत ही तिसरी चौथीची मुलं घेत होती, त्यामुळे तुम्ही सुद्धा तयारी करा, मराठीतून आधी तयारी करा. तर या विद्यार्थ्याची मुलाखत घ्यायची आहे. कोण तयार आहे का सांगा मुलाखत घ्यायला? यापूर्वी कोणी घेतली का मुलाखत?
घेतले.
या अगोदर या अगोदर मुलाखत कोणी घेतली का? नाही. तर ठीक आहे, आपण सुरू करू. कशी मुलाखत घ्यायची? मुलाखत घेण्याच्या अगोदर थोडक्यात त्यांचा परिचय सुद्धा द्यावा लागतो. आता तुझं नाव सांग.
मी प्रशांत चंद्रसेन शिंदे.
हा, तर आपल्या शाळेमध्ये आज जिल्हा परिषद प्रशाला भादा येथील इयत्ता नववीत शिकणारा विद्यार्थी कुमार प्रशांत शिंदे आज या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्याचा आपण सर्वजण प्रथमतः जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचे. प्रशांत शिंदे याला आपण आपल्या मंचावर का बोलवलं आहे, तर तो खूप सुंदर सुंदर चित्र काढतो, त्याबद्दल आपण त्याच्याकडून जाणून घेऊया. प्रशांत, तुला हा छंद, चित्र काढायचा छंद कधीपासून लागला? कोणी कोणी शिकवलं तुला? आणि तुला हे चित्र काढायला आवडतात का कोणी सांगितलं?
मी ह्याच्या आधी पुण्याकडे होतो. ती पहिलीत असताना एका आम्हाला मॅडम चित्रकलेचा एक एकदा तास घ्यायचा, तर मी चित्र काढायचो, मॅडम मला बक्षीस द्यायच्या. तेव्हापासून मला चित्र काढायची आवड लागली.
बघा, छान. बक्षीस, विद्यार्थ्याला पहिलीत दिलेलं बक्षीस हे त्याची प्रेरणा ठरली. भाद्याच्या शाळेत शिकण्या अगोदर तू पहिली दुसरी मध्ये कुठं होता?
पुण्याकडे
पुण्यामध्ये कोणत्या शाळेत होता तू?
आदर्श विद्या मंदिर.
आदर्श विद्या मंदिर पुण्याला तो होता. आणि पुण्याच्या शाळेमध्ये ज्या मॅडमने त्याच्या पाठीवर थाप मारली, बक्षीस म्हणून काय दिलं तुला?
एक एकदा कॅडबरी देत होते, चॉकलेट देत होत्या.
चॉकलेट बर कॅडबरी. तुम्हाला सुद्धा कॅडबरी आवडते का नाही? डेअरी मिल्क कॅडबरी आवडते का नाही? पण दात खराब होतात बघा त्याच्यानं. वाढदिवसाला मुलांनो, तुम्ही वाढदिवसाला तुम्ही चॉकलेट वाटता. मी परिपाठामध्ये सांगितले की वाढदिवसाला चॉकलेट वाटू नका. चॉकलेटचा मोठा पुडा वाटण्यापेक्षा, शंभर रुपये खर्च करण्यापेक्षा वीस रुपये खर्च करा. पाच पाच रुपयाच्या पेना आणून चार पेना, ज्या मुलांना पेन नाही आपल्या वाढदिवसानिमित्त त्या मुलांना चार पेना द्या.
पहिली दुसरीचं शिक्षण तुझं कुठं झालं?
पुण्याकडे झालं पहिली ते पाचवी.
हा, पहिली ते पाचवी पुण्यामध्ये. पाचवीच्या नंतर नंतरचं शिक्षण कुठं झालं तुझं?
सहावीला मी इथं आलो.
सहावी पासून कोणी कोणी शिकवलं तुला सहावी पासून?
जगताप सर होते, पाटील सर होते, टोटे सर, केंद्रे मॅडम आणि शेंडे मॅडम होते.
सातपुते सरांच्या काळात म्हणजे सातपुते सरांची याची ओळख नाही.
त्या टायमिंग त्या टायमिंगला नव्हतं.
चित्र काढलेले मी यांना पाहिलेत, परंतु पेन्सिलनं चित्र काढतो, त्याच्यामध्ये रंग भरत नाही. बघा, का बरं भरत नाही?
मला कलरिंग बरोबर येत नाही.
बर, मग मी तुला एक थोडस सल्ला देतो की मला माझ्या गुरुजींनी मुक्तेश्वर शाळेत असताना आमची चित्रकलेला वेगळे शिक्षक असायचे. मला सुद्धा तुझ्यासारखी चित्र काढायला आवडायचं, मी सुद्धा पेन्सिलनच काढायचं. मला रंग भरायचा कोणी शिकवलं नाही आणि मी शिकलो पण नाही. कलर पेन्सिल मिळतात तर ते कलर पेन्सिल चित्र काढत जा आणि रंग भरायचं सुद्धा त्याच्यामध्ये रंग भरला तर खूप सुंदर दिसेल. तर आतापर्यंत तू किती चित्र काढले? चित्रकला स्पर्धेमध्ये कुठं कुठं तुझे नंबर आले, कुठं कुठं भाग घेतलाय, कुठं कुठं बक्षीस तुला मिळाले, त्याच्याबद्दल थोडक्यात सांग.
मी चित्रकला स्पर्धेत कुठेच गेलो नाही लॉकडाऊनमुळे.
लॉकडाऊन पूर्वी
लॉकडाऊन पूर्वी हे नाही, शाळेतच काढायचो.
शाळेमध्येच बघ, शाळेमध्येच त्यानं चित्रकला शिकली आणि शाळेमध्ये तू चित्र काढतोय. आतापर्यंत तुझ्या वहीमध्ये मी काल पाहिलं एका मॅडमचं चित्र काढलं. ते कोण होते मॅडम?
ट्युशनच्या मॅडम होत्या,
काय नाव त्यांचं?
विजया शिंदे.
बघा, हुबेहूब मॅडम. मी म्हणलं हे कुणाचं चित्र आहे? नाही नाही, हे मॅडमचं चित्र काढलं. जगताप सरांचं माळी सरांचं चित्र का काढा वाटलं तुला सांग?
त्यांनी मला चित्र काढण्यासाठी वस्तू द्या, प्रेरणा दिली म्हणून
जगताप सर माळी सरांची बदली झाली, काय वाटतं त्याच्याबद्दल तुला आता?
वाईट वाटते.
वाईट वाटते, दुःख वाटतंय का सर? सर्वांना दुःख वाटते की नाही? सर्वांना वाईट वाटते. सगळ्यांच्या आवडते sir Jagtap sir, Mali sir, Nale madam, Patil sir सगळे बदली होऊन गेल्यामुळं, आणखी दोन सर कन्या शाळेचे बदली होऊन गेल्यामुळं बऱ्याच मुलांना वाईट वाटतंय. कधी जगताप सरांनी माळी सरांनी तुला काही मदत केली का चित्रकलेसाठी?
हो, करत होते सर.
काय केले सांग.
सरांनी मला पेन्सिल दिल्या वेगवेगळ्या आणि एक चित्र काढण्यासाठी ड्रॉइंग बुक दिली व ती होती आणि कलर दिले.
बघा, या सरांनी सुद्धा बदली होऊन गेलेल्या जगताप सरांनी, माळी सरांनी त्याला वह्या दिल्या, चित्रकलेच्या वह्या दिल्या, त्याला वेगळ्या pencil H B H B two वगैरे वगैरे काहीतरी मी पाहिलं होतं, ते पेन्सिल सुद्धा त्याला भेट दिल्या आणि त्याच्यातून त्याला प्रेरणा मिळत गेली. यानंतर तालुकास्तरीय विविध स्पर्धेमध्ये तुला आम्ही निश्चितपणानं सहभागी करूया आणि विविध स्पर्धेमध्ये तुझा क्रमांक निश्चितपणानं पहिला, दुसरा, तिसरा येईल. यापुढे सुद्धा तू अशी चित्र काढत राहा. या आता आलेल्या नवीन शिक्षकाबद्दल किंवा जुन्या इथं पूर्वी अजून जे आहेत त्या शिक्षकाकडून तुला काय हवंय?
अं, काही नाही, असे शिक शिकवलं पाहिजे चित्र काढायला, हे शिकवलं पाहिजे.
चित्रकलेबद्दल काय पाहिजे?
प्रेरणा.
फक्त प्रेरणा पाहिजे. वह्या पेन्सिल, वह्या पेन्सिल नको आहे. बघा, त्यानं म्हणलं मी वह्या पेन्सिल चित्र काढण्यासाठी रंग पाहिजेत का, काय पाहिजेत का? नको सर, मला मला फक्त काय तुम्ही पाठीवर तुमचा हात असू द्या, थाप द्या, मला प्रेरणा द्या. तर नक्कीच इथं आलेले नवीन शिक्षक असतील, पूर्वीचे शिक्षक असतील, तुला निश्चितपणानं प्रेरणा देतील. नुसती प्रेरणाच नाही तर तुला काय चित्रकलेच्या बुक्स पाहिजे असतील तर जशा कलर पाहिजे असतील ते सुद्धा मी स्वतः आणून तुला देईन. जे जे हवं तू त्याच्यामध्ये रंग भरत जा. निश्चितपणाने मी तुला ती पुरवठा करेन. धन्यवाद.